नमस्कार, मी प्रियंका. Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा डाळ पालक बघणार आहोत. ढाब्यापेक्षाही हा डाळ पालक खूप छान लागतो आणि कमी साहित्यामध्ये होतो. चला तर त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक जोडी पालक घेतलेला आहे. पालक निवडून स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली तुरीची. ही आपली रेग्युलर वाटी आहे जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, ती वाटी भरून मी डाळ घेतलेली आहे. हे अनपॉलिश डाळ आहे म्हणून त्यामुळे ती तशी दिसते. एक चमचा शेंगदाणे आहे, एक छान मीडियम साईजचा पिकलेला टोमॅटो आहे, त्याचे काप करून घेतलेले, थोडीशी हळद आहे आणि चिमूटभर हिंग आहे. आता मी इथे डायरेक्ट कुकरला डाळ लावणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पण लावू शकता. आता मी डाळ एकदम स्वच्छ दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता चिरलेला आपल्याला पालक घालून घ्यायचा. बघा, आता आपण पूर्णचे पूर्ण पालक घालून घेणार आहोत. तुम्हाला जर इथे डाळीचं प्रमाण थोडं कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. बघा, त्यावर बारीक चिरलेला आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक चमचा शेंगदाणे. शेंगदाण्याने हे डाळ पालक एकदम टेस्टी लागतं, खूप छान लागतात. त्यामध्ये हळद आणि हिंग घालणार आहोत. हळद मी पाव चमचा घेतलेली आहे आणि आपण एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी आपण इथे दोन वाट्या पाणी घालणार आहोत. बघा, त्याला एक वेळेस आपण आता छान मिक्स करून घ्यायचे आणि त्याला आपल्याला कुकरला चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. डायरेक्ट कुकरला लावलं त्यामुळे आपण तीन पण शिट्ट्या घेऊ शकतो. बघा, आता आपलं डाळ पालक एकदम छान शिजलेले आहे. त्याला आपल्याला छान घोटून घ्यायचं आहे. मी एका रईच्या रईच्या साहाय्याने त्याला छान घोटून घेते. मस्त शिजलेले आपलं डाळ आणि पालक दोन्ही पण. बघा, आता आपण हे साईडला ठेवू आणि फोडणीची तयारी करू. मी इथे एक चमचा लसूण छान बारीक कांडून घेतलेला आहे, कांडून घेतलेला आहे, पेस्ट नाही केलेली. अर्धा चमचा जिरा आहे, दोन चमचे तिखट आहे आणि अर्धा चमचा मोहरी आहे, दोन छोटे चमचे तिखट आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला आणि त्यावर लगेच जिरं घालायचे. जिरं पण छान फुटू द्यायचं आपल्याला, फोडणी एकदम छान खमंग करायची आहे.
त्यानंतर आपण कांडलेला लसूण घालून घेणार आहोत. त्याला छान परतू देऊ आपण. गोल्डन कलर येऊ द्यायचा आपल्याला लसणाला. यामध्ये मी कांदा घालणार नाही आहे, फक्त लसणाची फोडणी घालायची आपल्याला. बघा आपलं लसूण छान ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. त्यावरती आपण लगेच तिखट घालणार आहोत. तिखट परतून घेऊ आणि त्यावर लगेचच्या लगेच आपल्याला डाळ घालायची आहे. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला तिखट करपू द्यायचं नाही आहे. बघा आपण सर्व सर्व डाळ पालक यावरती घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. त्याला छान मिक्स करून घेऊ आपण. बघा कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आहे. आणि हे डाळ पालक ना थोडंसं पातळच ठेवायचं, एकदम बढिया लागतं, त्याची टेस्ट खूप छान लागते, एकदम परफेक्ट. त्यावरती आपण आता थोडंसं पाणी कुकरमध्ये पाणी घालून मी ते पाणी त्यामध्ये परत ॲड केलेलं आहे. बघा एकदम परफेक्ट आहे, मस्त झालेलं आहे, छान शिजलेलं आपलं डाळ आणि पालक. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. या डाळ पालकाला जास्त मसाले वगैरे घालायची गरज नाही, वरती फोडणी मी घालणार नाही आहे, डायरेक्ट आपण ही एकच वेळेस फोडणी करणार आहोत. आणि अशा प्रकारे तुम्ही नक्की डाळ आणि पालकची अशी रेसिपी करून बघा, खूप छान होते, अप्रतिम. आणि फक्त पोळीबरोबरच नाही तर भाकरीबरोबर आणि भाताबरोबर तर आहा एकदम बढिया लागते. बघा फार झटपट होतं ते, मस्त झालेली एकदम. आता याला छान उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून आपल्याला चार ते पाच मिनिट याला छान कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. बघा आपलं डाळ पालक छान झालेलं आहे आणि आता मी सर्विंग बाउलमध्ये त्याला काढून घेते. आहा मस्त एकदम छान या डाळ पालकाबरोबर मस्त वाफाळलेला भात, बढिया एकदम. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.